माझं पार्लमेंटमधलं काम, माझा झालेला विकास, आता काही लोक त्या विकासावरनं पण माझ्यावर टीका करतायत. ठीक आहे, उतना तो हक उनको बनता है. मी त्यांच्यावर विकासाच्या बाबतीत टीका करणार नाही, कारण का गेले अनेक वर्ष आपण एकत्रच होतो, एकत्रच आपण विकास करत होतो आणि महाविकास आघाडीच्या काळात ही लाल दिवा हा एकत्र असतानाच इंदापूरला आला होता. त्याच्यामुळे मी कोणावर टीका करत बसणार नाही, कारण लोक काय काय बोलत असतात. मला पण वाटतं, अरे हा असं कसं काय बोलतो, परवापर्यंत आपण एकत्रच होतो, काडी मोडून तर सहा महिने झाले, उभं आयुष्य एकत्र गेलं आणि सहा महिन्यात असं काय झालं. ठीक आहे, अभी उसको भी उसके भी वोट गिनने जाने दो उसको, पण मी तसं काय करणार नाही. मी आयुष्यभर ते आम्ही एकत्र जे काय काम केलं ते मी आयुष्यभर लक्षात ठेवीन. आणि उगाच आता काय अंतर आलंय आणि ते अंतराचा निर्णय मी नाही घेतलेला, ते अंतर मी आणलेलंच नाही. ज्यांनी कोणी निर्णय घेतला त्यांना शुभेच्छा आहेत.